डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेचा अंतिम प्रस्ताव तयार झाला असून तो मान्यतेसाठी 5 मे रोजी शासनाकडे पाठवण्याचा निर्णय इचलकरंजी महापालिकेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानंतर लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं. सफाई कर्मचाऱ्यांचं विशिष्ट प्रकारचं काम विचारात घेऊन ज्या सफाई कर्मचाऱ्यांची सेवा 25 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक झाली आहे, अशा सफाई कर्मचाऱ्यांना डॉक्टर आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजनेअंतर्गत मालकी तत्वावर मोफत घर देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या संदर्भात महापालिकेत झालेल्या दुसऱ्या बैठकीत सल्लागार कंपनीच्या प्रतिनिधीनं वॉकथ्रू प्रणालीद्वारे प्रस्तावित इमारत डिझाईनचं सादरीकरण केलं. यावेळी आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील यांच्या सूचनेनुसार त्यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेचा अंतिम प्रस्ताव 5 मे रोजी मान्यतेसाठी शासनाकडे पाठवण्याचा आणि माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या मागणीनुसार सर्व आवश्यक सुविधांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा घरकुल परिसरात बसवण्याचंही आयुक्त पाटील यांनी मान्य केलं. बैठकीला सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक प्रशांत भोसले, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलाकटे, माजी सभापती राजू बोंद्रे यांच्यासह सर्व कामगार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.